आणि सुरुवातीलाच बातमी बारामतीतून. बारामतीच्या जनतेच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, आमदारांकडून जनतेला काय हवंय, तर राज्यातील मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षांचा आढावा तसंच आमदारांकडून काय अपेक्षा आहेत या सगळ्यांबाबत माहिती समोर येते. आमदारांकडून जनतेला काय हवंय यासोबतच बारामतीकरांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, राज्यातील मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षांचा आढावा घेतला गेला आहे.
प्रथमतः मी तालुक्याचे आमदार भरघोस मताने निवडून आले, त्यांचे गावाच्या वतीने स्वागत करतो. विकासाची कामं भरपूर त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. अजून उर्वरित काही जे रस्ते असतील किंवा पाण्यासंबंधित शेतीचे जे राहिलेले असतील ते सुद्धा येणाऱ्या काळात ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.
इंदापूर तालुक्याचे नवीन आमदार आमचे दत्तमामा भरणे निवडून आलेत. त्यांच्याकडून आमची एकच अपेक्षा आहे, जंक्शनची MIDC लवकरात लवकर दादांच्या पाठीशी लागून लवकर चालू करण्यात यावी आणि सुशिक्षित बेकार गोरगरीब वर्ग इंदापूर तालुक्यातील जे आहे त्या लोकांसाठी तिथं कामं मिळण्याबाबत त्यांना तिथं नोकऱ्या मिळाव्यात.
मामांनी आता जी निवडून आले नंतर त्यांनी जी आमच्यासाठी काय करायचं ते आमच्यासाठी त्यांनी भरपूर केलेलं आहे. परंतु आता छत्रपती कारखान्यामध्ये काय जागा असतील, बँकेत काय जागा असतील, समाजाचे जी मुलं आहेत शिकलेली सुशिक्षित असतील, इंजिनियर आहेत, त्यांच्यासाठी थोडंसं त्यांनी लक्ष देऊन काम करावं एवढीच अपेक्षा आहे.
काय आमच्या गावाची थोडी समस्या आहे पाण्या पुरवठ्याची. ते पाणी व्यवस्थित पुरवलं पाहिजे. पाणी दूषित येतंय, ते व्यवस्थित सगळा पुरवठा झाला पाहिजे चार गावांना. आमच्या गावात पाणी जरा दूषित आहे.
आमच्या अपेक्षा जे आता कट कॅनल आहे ते आमचा बंद पडलेला आहे, अकोल्याहून येणारा, ते चालू व्हावा. मधला रोड आहे आमचं काजल भवाननगर, ते चालू व्हावा. अपूर्ण झालेलं काम राहिलेलं आहे सगळं.
गावोगावी बस एसट्या चालू कराव्यात आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावे मामांनी. आणि लाकडी लिंबोडी शेटफळ बेगवणे ST चालू करावी.
शेतकऱ्याचं कर्जमाफी झालं पाहिजे, वीज बिल माफ व्हायला पाहिजे, शेतकऱ्याला दुधाचा भाव व्यवस्थित मिळाला पाहिजे आणि लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहिली पाहिजे.